स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरासाठी सुमारे 488 कोटीची भुयारी गटार योजनेची कामं सुरू करण्यात आली आहेत. या दरम्यान शहरात 52 कोटीची रस्त्यांची कामं सुरू असून 7 कोटीची कामं प्रस्तावित आहेत. भुयारी गटारच्या कामामध्ये शहरातील जवळपास सर्वच भागातले रस्ते उकरले जाणार असून या कामापूर्वी नवीन रस्ते केल्यास ते उकरले जाऊन कोट्यवधीचं नुकसान होणार आहे. तरी भुयारीचं काम पूर्ण होईपर्यंत सध्या सुरू असलेल्या रस्त्यांची कामं स्थगित ठेवावीत अशी मागणी काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी केली आहे. शहरात महाराष्ट्र नगरोत्थान अभियानांतर्गत शहरातील अस्तित्वातील भुयारी गटार योजनेचं बळकटीकरण आणि शहराच्या वाढीव भागामध्ये भुयारी गटरचं जाळं तयार करणं यासाठी 488 कोटीचा निधी मंजूर झाला आहे. याची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन संबंधित मक्तेदाराला 10 डिसेंबर 2024 रोजी या कामाचा कार्यादेश देण्यात आला आहे. हे काम पूर्ण करण्याचा कालावधी पावसाळा धरून 2 वर्षे इतका देण्यात आला आहे. या अनुषंगानं शहरातल्या काही भागात कामाला सुरुवातही करण्यात आली आहे. दरम्यान शहरामध्ये सध्या 52 कोटींच्या रस्त्याची कामं सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत सुरू असून दलितेतर आणि नगरोत्थान योजनेमधून सुमारे 7 कोटींची कामं प्रस्तावित आहेत. पण ही कामं सुरू करताना सार्वजनिक बांधकाम इचलकरंजी मनपाचं बांधकाम तसंच जल आणि मलनिस्सारण विभाग यांच्यामध्ये समन्वय नसल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. वास्तविक पाहता भुयारी गटरचं काम हे बहुतांशी शहरात तसंच वाढीव भागात होणार आहे. यामध्ये भुयारीच्या पाईपलाईन टाकण्यासाठी रस्ते उकरावे लागणार आहेत. पण तत्पूर्वीच या ठिकाणी नवीन रस्ते झाल्यास भुयारीच्या कामासाठी ते पुन्हा उकरावे लागणार आहेत. त्यानंतर उकरलेल्या रस्त्यांवर पॅच मारला तरी तो रस्ता पूर्वीसारखा कणखर राहणार नसून त्यामुळं या रस्त्यांसाठी केलेले कोट्यवधी रुपये हे वाया जाणार असल्याची खंत काँग्रेस प्रदेश सचिव शशांक बावचकर यांनी व्यक्त केली आहे.